न्यूज, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. माजी आरोग्यमंत्री तथा आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या निवासस्थानी शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक नुकतीच पार पडली आहे. या बैठकीनंतर जाकीर सौदागर यांनी तातडीने राजकीय डावपेचांना धार आणत आगामी निवडणुकीसाठी त्यांच्या गटातील अनेक प्रभागांमधील संभाव्य उमेदवारांची नावे जाहीर करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली. जाहीर झालेल्या यादीनुसार अनेक जुन्या नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, ज्यामुळे स्थानिक निवडणुकीचे वातावरण चांगलंच तापलंय. या जाहीर झालेल्या नावांमध्ये अनुभवी माजी नगरसेवकांसह काही नवीन चेहऱ्यांचा समावेश आहे. महत्वाच्या प्रभागांमधील संभाव्य उमेदवार पुढील प्रमाणे. प्रभाग क्रमांक एक, अ अनुसूचित जाती महिला, माजी नगरसेविका आदिका संजय कुमार बनसोडे. ब सर्वसाधारण, माजी नगरसेवक संजय कुमार घाडगे. प्रभाग क्रमांक पाच, अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सामाजिक कार्यकर्ते शरीफ तांबोळी यांच्या मातोश्री किंवा पत्नी. ब सर्वसाधारण, सत्तार पठाण. प्रभाग क्रमांक सात, अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, माजी नगरसेवक इरफान शेख. ब सर्वसाधारण महिला, युवा नेते सुनील जगताप यांच्या मातोश्री. प्रभाग क्रमांक नऊ, अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, माजी उपनगराध्यक्ष मन्नाबी जिनेरी, बब्बू जिनेरी यांच्या मातोश्री. ब सर्वसाधारण, माजी नगरसेवक बच्चन गायकवाड. प्रभाग क्रमांक दहा, अ अनुसूचित जाती महिला, माजी नगरसेवक रत्नकांत उर्फ पापा शिंदे यांच्या मातोश्री वनमाला रामा शिंदे. ब सर्वसाधारण, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे सुपुत्र मोहसिन सौदागर यांची उमेदवारी प्रभाग क्रमांक दहा मधून निश्चित झाली आहे, ज्यामुळे या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या यादीवरून हे स्पष्ट होते की सौदागर गट पूर्ण तयारीने निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांच्या मार्गदर्शनानंतर ही यादी जाहीर झाल्याने शिवसेनेची शिंदे गट ताकद स्थानिक पातळीवर वाढवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आल्याचं दिसत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.